Vyaghra shauryam.
समाजात सामूहिक विवाह सोहळे होणे गरजेचे आहे. विवाह सोहळ्यात होणारा अनाठाई खर्च टाळण्यासाठी पत्रिका छापणे बंद करून केवळ व्हॉट्सॲपवर पाठवा. दिलेल्या वेळेवर लग्न लावा. मुलामुलींनी जीवनसाथीकडून अवास्तव अपेक्षा ठेवणे बंद करा, असे प्रतिपादन राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. श्री संताजी जगनाडे महाराज तेली समाज बहुउद्देशीय युवक मंडळ जळगाव यांच्या वतीनं जळगाव शहरात भव्य वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी शांताराम नारायण चौधरी नगर, खानदेश सेंट्रल परिसरात आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून गुलाबराव पाटील हे बोलत होते. मंचावर तेली समाजाचे प्रदेशाध्यक्ष विजय चौधरी, माजी आ शिरीष चौधरी, माजी मंत्री गुलाबराव देवकर, माजी महापौर सीमाताई भोळे, नितीन लड्ढा, मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय चौधरी, शांताराम चौधरी, माजी नगराध्यक्ष सुरेश चौधरी, सिंधुताई चौधरी, महिला मंडळाध्यक्ष प्रमिला चौधरी आदी उपस्थित होते. सुरुवातीला संत शिरोमणी कडगोजी महाराज आणि संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमांचे मान्यवरांनी पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. प्रास्ताविकेमधून अनिल पाटील यांनी मेळाव्याविषयी माहिती सांगितली, तसेच तेली समाजाच्या प्रगतीविषयी माहिती दिली. वधूवर परिचय पुस्तिकेचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यानंतर प्रदेशाध्यक्ष विजय चौधरी यांनी सांगितले की पूर्वी नातेवाईकांनी स्थळ ठरवण्याची पद्धत होती, मात्र आज मुले स्वतःचे जोडीदार ठरवतात. गतिमान जगामध्ये बदलत्या काळानुसार आपल्याला स्वतःमध्ये परिवर्तन करावे लागेल. जीवनसाथी निवडताना केवळ पैशांची श्रीमंती न पाहता तो किती सद्गुणी आहे ते देखील पाहणे गरजेचे आहे, असेही त्यांनी सांगितले. माजी आ शिरीष चौधरी यांनी साखरपुडा पद्धत बंद व्हायला पाहिजे अशी मागणी मनोगतामधून व्यक्त करून वधूवरांच्या अनाठाई अपेक्षांमुळे त्यांचे विवाह करण्याचे वय निघून जात आहे याकडे लक्ष वेधले. तसेच पॅकेज पद्धती चुकीच्या असून वर्तमानात किरकोळ कारणांवरून फारकती वाढत असल्याचे त्यांनी सांगितले. जोडीदार पाहताना होतकरू, सद्गुणी, निर्व्यसनी असा पहा. डीजे व प्री वेडिंग शूटिंग बंद करा, असेही त्यांनी समाज बांधवांना आवाहन केले. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सर्वच समाजामध्ये मुलींची कमतरता आहे हे वास्तव सांगून समाजात मुली आहेत पण देणाऱ्यांची अपेक्षा मात्र वाढत चालल्यामुळे अडचणी निर्माण होत आहेत याकडे लक्ष वेधले. जर मुलांमध्ये गुण असेल तर झोपडपट्टीतला देखील जिल्हाधिकारी होतो हे वास्तव समाजामध्ये आहे. वेळेवर लग्न लागणे ही काळाची गरज असून प्रत्येक समाजामध्ये पत्रिका छापणे बंद करून केवळ व्हॉट्सॲपवर आमंत्रण दिले पाहिजे. शेतकरी मुलांना मुली नकार देतात याबद्दल मला खेद वाटतो, पण जर आधुनिक शेती करणारा असेल, सद्गुणी, निर्व्यसनी असेल तर नक्कीच मुलीने विचार करावा, असे देखील पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितले.
यावेळी संतोष चौधरी, ॲडव्होकेट महेंद्र सोमा चौधरी, भागवत चौधरी, रामचंद्र चौधरी, सुभाष भाग्यवंत, धुळे येथील रामेश्वर चौधरी, डॉक्टर वसंतराव भोलाणे, नामदेवराव चौधरी, श्रीराम चव्हाण, सुभाष चौधरी, प्रशांत सुरळकर आदी समाजातील मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन अनिल पाटील यांनी केले तर आभार दशरथ चौधरी यांनी मानले. कार्यक्रमासाठी तेली समाजातील विविध संघटनांच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधवांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी हमीद शेख यांची रिपोर्ट.
बहुउद्देशीय युवक मंडळातर्फे वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन सालाबादाप्रमाणे करण्यात आलेलं आहे. काय सांगणार, काय नेमका या उद्देश होता यामागचा?
आमच्या मंडळाचं नाव श्री संताजी जगनाडे महाराज तेली समाज बहुउद्देशीय युवक मंडळ जळगाव. वधूवर परिचय मेळावा आम्ही राज्यस्तरीय आयोजित केलेला होता. ह्या आमचा चौथा वर्ष मेळावा आहे, चौ चौथं वर्ष झालेलं आहे आणि तेराशे पंचवीस वधूवरांची नोंदणी झालेली आहे. त्यामध्ये घटस्फोटित बी आहे आणि असाच आम्ही दरवर्षी संताजी जगनाडे महाराजांची पुण्यतिथी साजरी करतो. हो, हा वधूवर परिचय मेळावा यशस्वी व्हावा एक त्याच्याकरता समाज बांधव आणि देणगीदार समाज बांधव यांनी आम्हाला मंडळाला मदत केलेली आहे, त्यांची मी आभारी आहे आणि असेच आमचे कार्यक्रम चालू राहतात.
विवाह जोडण्यासाठी अनेक अडचणी येत असतात, मात्र आपल्या माध्यमातून या ठिकाणी राज्यभरातून या ठिकाणी समाज बांधव या मेळाव्यानिमित्त दाखल झालेले असतात, काय सांगाल?
त्यांना म्हणजे आशा असते की बुवा आपलं काहीतरी लग्न जुळलं पाहिजे, वधूवर परिचय मेळावा होते, त्याकरता ते नोंदणी करता आणि दरवर्षी म्हणजे प परमाने वधूवर परिचय मेळावा होतच राहत आहे आणि बरेचसे लग्न जुळतात. आता एक लग्न जुळलं इथे, त्यांनी मला सांगितलं की बाबा लग्न जुळलं आहे तर तुमच्याकडे लक्ष राहू द्यावं तुमच्याकडे, त्यांनी असं सांगितलं.
ते विजू भाऊ आले ना म्हणून फोन.
हां, ओके.
नाव सांगा तुमचं.
दत्तात्रय तुकाराम चौधरी, तेली समाजाध्यक्ष, युवक मंडळ जळगाव.
ओके.
की आज संताजी महाराज बहुउद्देशीय संस्था जळगाव आयोजित आणि तेली महासंघ आयोजित वरवधू मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर ही आमची जी संस्था आहे समाजाची, दरवर्षी अशा प्रकारचा कार्यक्रम उपक्रम करीत असते. समाजातील जे काही वर वधू आहेत यांना सहजतेनं या ठिकाणी आपल्या आयुष्याचा सोबती
या ठिकाणी आत्ताच.
निवडता यावा याकरिता आमचे जिल्हाध्यक्ष माननीय दत्तूभाई असतील, अनिलभाई पाटील असतील, प्रशांत असेल, विनोद असेल आणि सर्व टीम अहोरात्र परिश्रम घेत आहे. समाजामध्ये जे काही या ठिकाणी क्रांतिकारी बदल घडवण्याच्या संदर्भातली भूमिका असते ती या बहुउद्देशीय मंडळाच्या माध्यमातून नेहमीच पुढे नेली जाते. आज या वरवधू मेळाव्याच्या निमित्तानं जवळपास दोन हजाराहून अधिक अशा प्रकारचे नोंदणी झालेल्या आहेत. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला माहिती होतं की एकमेकांना या ठिकाणी निरोप द्यायचे, एकमेकांच्या घरी जायचे आणि त्याला बराच कालावधी या ठिकाणी लागायचा. परंतु अशा प्रकारचा वरवधू मेळाव्याच्या माध्यमातून सहजतेने मुलगी असेल तिला त्याच्या आयुष्याचा सोबती असेल किंवा मुलगा असेल तिच्या त्याच्या आयुष्याची जी काही सोबती नसेल या ठिकाणी सहजतेनं या ठिकाणी त्याची निवड केली जाते. आणि मी या माध्यमातून म्हणेन वरवधू या दोघांनाही की तुम्ही बाह्य सौंदर्य पाहण्याऐवजी तुम्ही अंतर्गत त्याचे सद्गुण जे काय आहेत, तो मुलगा किती गुणी आहे, कर्तृत्ववान आहे, त्याचा स्वभाव काय आहे, त्याचं चारित्र्य काय आहे, हे या ठिकाणी तपासून निश्चितपणानं आपला आयुष्याचा सोबती या ठिकाणी आपण निवडावा अशा प्रकारची देखील मी विनंती करतो आणि आयोजकांना या ठिकाणी मनापासून त्यांचं कौतुक करतो. धन्यवाद.
विवाह जोडण्यासाठी अनेक अडचणी येत असतात, मात्र दत्तूभाऊ आणि त्यांची टीम गेल्या अनेक वर्षापासून काम करते आहे, यांच्याबद्दल काय सांगणार?
मला दत्तू भाऊंवर या ठिकाणी मनापासून गर्व आहे की इतक्या पोटतिडकीनं काम करणारा हा समाजसेवक उभ्या महाराष्ट्रात मी पाहिला नाही. गेल्या अनेक वर्षापासून समाज असेल किंवा इतर समाज असेल त्यांच्या विविध समस्यांसाठी काम करणारा हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणूनच मागच्या सहा महिन्यापूर्वी मी प्रदेश तेली महासंघाच्या जिल्हाध्यक्षपदाची देखील मी सन्माननीय दत्तू भाऊंवर या ठिकाणी जबाबदारी दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी जो झंझावात सुरू केला संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये प्रदेश तेली महासंघाच्या या ठिकाणी जाळं विणलं. यामध्ये आमचे प्रशांतजी असतील, विनोदजी असतील, अनिलजी असतील, बी एम चौधरी आहेत आणि विशेषतः दत्तूभाऊंचं जे काही या ठिकाणी मार्गदर्शन आणि नेतृत्व आहे ते अतिशय या ठिकाणी मजबूत आहे.
Vyaghra shauryam.